खेळ पैठणीचा कार्यक्रमाला 5000 महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. माजी सरपंच वनिता जांभळे यांच्या वतीने आयोजित खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाते उद्धारी या संत तुकडोजी महाराजांच्या अभंगाचा दाखला देत आमदार विजय शिवतारे यांनी केले सरपंच वनिता जांभळे यांचे कौतुक व महिला भगिनींना दिल्या शुभेच्छा. महिलांसाठी भारती विद्यापीठ परिसरातील मनपा शाळेच्या मैदानात न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सांस्कृतिक आणि मनोरंजनाच्या या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यांनी विविध खेळांचा आनंद घेतला. शिवसेना शिंदे गट प्रभाग क्रमांक 38च्या वतीने जांभूळवाडी कोळेवाडी येथील माजी सरपंच वनिता जालिंदर जांभळे यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जांभूळवाडी, कोळीवाडी, मांगडेवाडी, भिलारेवाडी, संतोषनगर, दत्तनगर, आंबेगाव बुद्रुक व खुर्द, गुजर निंबाळकरवाडी आणि बालाजीनगर भागातील हजारो महिला यावेळी उपस्थित होत्या. मनोरंजक खेळात विजेत्या महिलांना TV, fridge, washing machine, oven, mixer आदी बक्षिसे देण्यात आली. सहभागी महिलांमधून काढण्यात आलेल्या लकी ड्रॉतील उपस्थित सर्व महिलांना 5 दुचाकी भेट देण्यात आल्या. तसेच उपस्थित सर्व महिलांना मानाची पैठणी भेट देण्यात आली. वनिता जांभळे म्हणाल्या की शिवसेनेच्या वतीने नागरी प्रश्न आणि विकास कामांबाबत पाठपुरावा करून नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न मी गेल्या अनेक वर्षांपासून करीत आहे. यापुढे हे काम अविरतपणे सुरू राहील. महिला भगिनींच्या कलागुणांना वाव मिळावा व त्यांना मनोरंजक खेळाच्या माध्यमातून रोजच्या धावपळीतून आनंद घेता यावा या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला आमदार विजय शिवतारे, माजी महापौर दत्तात्रय धनकवडे, नगरसेविका स्मिता कोंढरे, स्वराज बाबर, अनिल कोंढरे, श्रीकांत निपाणे, संदीप बेलदरे, संतोष ताठे, व्यंकोजी खोपडे, रोहिदास चोरगे, वर्षा तापकीर, अर्चना मांगणे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जांभूळवाडी गावातील नागरिक, महिला भगिनींनी व युवकांनी परिश्रम घेतले.
सरपंच वनिताताई जांभळे यांनी आपल्याला ही संधी आणि हा सर्व कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहेच, थोडक्यात सांगतो की निवडणुका आल्या की सगळं माहोल असा होत असतो. ज्याला ज्याला लढायचं आहे तो प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपापली बाजू प्रेझेंट करत असतो, म्हणजे कोणत्याही पक्षाचे असो.
शेवटी इथे ज्यांच्या लिहिलेलं असतं ते होतं. घडतो तो माणूस आणि घडविते ती नियती. त्यामुळे प्रयत्न करणे आणि त्याचबरोबर सेवाभाव, समर्पित भाव असेल की मला जनतेची सेवा करायची आहे, अशा प्रकारचा सेवाभाव आणि समर्पण असेल तर यश मिळतच असतं. आणि म्हणून मला चांगलं आठवतंय की सरपंच असताना देखील मी बऱ्याच वेळा 20 वर्ष आज मी आहे इथे, आणि त्यावेळेस बारीक सारीक गोष्टीमध्ये इतकी धडपड करणारी महिला मी पहिल्यांदा पाहिली होती. तरी एक गोष्ट झाली नाही आपल्या सर्वांची, त्या जांभूळवाडीची स्मशानभूमी इतका इतका त्रास घेतला मी, पण शेवटी आपलेच लोक अडवायचे आणि पैसे परत जायचे, सगळं काय व्हायचं, मोजणीत कुणी अडकायचं. आणि म्हणून ती एक खंत आहे, ते आपण या निश्चितपणे काही काळामध्ये ती पूर्ण करू. मी ताईंना शुभेच्छा देतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी वनिता जालिंदर जांभळे, लोकनियुक्त सरपंच जांभळवाडी. गेल्या 15 वर्षापासून मी माझ्या गावात सदस्य, उपसरपंच आणि लोकनियुक्त सरपंच अशा पदावर छोटी मोठी कामं करून मी माझ्या गावाचा विकास केला आहे. प्रभाग क्रमांक 38मध्ये महिलांसाठी मी क्रांतीनाना माळेगावकर यांचा होम मिनिस्टर कार्यक्रम घेतला होता व त्या कार्यक्रमाला 5000हून जास्त महिलांनी सहभाग घेतला. त्या महिलांसाठी आम्ही 5 टू व्हीलर गाड्या व 5 उत्तेजनार्थ fridge, TV, washing machine, शिलाई मशीन, किरण या सर्व वस्तू बक्षीस म्हणून ठेवल्या होत्या व या सर्व संधीचा लाभ विजेत्यांना मिळालेला आहे व त्या विजेत्यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी या सर्व कार्यक्रमाची शोभा वाढवली व या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, त्यामुळे मी सर्वांचे मनापासून आभार मानते. तसेच या कार्यक्रमाला आमचे पुरंदरचे आमदार विजयबापू शिवतारे यांनीही या कार्यक्रमाला हजेरी लावली व महिलांना शुभेच्छा दिल्या व महिलांना एक ऊर्जा देऊन गेले, त्याबद्दल प्रथमतः बाप्पूंचे मनापासून आभार मानते. प्रभाग क्रमांक 38 मधील सर्व महिलांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व महिलांचे आभार.